MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शेतकऱ्यांनी माती परीक्षण करू केळी पिकाचे खत व्यवस्थापन करावे, नरहर कुलकर्णी. बँक ऑफ महाराष्ट्र ग्रामीण विकास केंद्र भिगवण व जय किसान यांच्या संयुक्त विद्यमाने केतूर नंबर 2 इथं केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी केळी खत व्यवस्थापन व माती परीक्षण यावर एक दिवसीय चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास मुख्य मार्गदर्शक श्री नरहरी कुलकर्णी, प्रभारी अधिकारी उमेश निकम, देवा फलफले, राहुल पाटील, PV Lakde उपस्थित होते. केळी बागेच्या लागवडी मोठ्या प्रमाणात वाढत असून शेतकरी हा याकडे एक अपेक्षेनं पाहत आहे की केळीचं चांगले उत्पादन निघले आणि चांगले पैसे मिळतील. यासाठी शेतकऱ्यांनी माती परीक्षण करून केळीसाठी खत व्यवस्थापन करावे, असे मत नरहर कुलकर्णी यांनी व्यक्त केले. उमेश निकम यांनी बँक ऑफ महाराष्ट्र ग्रामीण विकास केंद्राच्या विविध योजनेची माहिती दिली, तर माती परीक्षण यावर PV Lakde यांनी माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन देवा फलफले यांनी केले, तर आभार सुदर्शन मारवाडी यांनी केले. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात केळी उत्पादक शेतकरी उपस्थित होते.